तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
मान्सूनपूर्व पावसामुळे शेगाव तालुक्यात हाहाकार. विद्युत खांबे कोसळली, झाडे उन्मळून पडल्याने मोठे नुकसान. मागील आठवडाभरापासून बुलढाणा जिल्ह्यातील विविध भागांमध्ये कोसळणाऱ्या मान्सूनपूर्व पावसाने नागरिकांसह शेतकऱ्यांची अक्षरशः दाणादाण उडालेली आहे. दररोज सायंकाळी कुठे ना कुठे मुसळधार पावसाची हजेरी राहत असल्यामुळे उन्हाळी शेती पीक आणि फळबागांना मोठा फटका बसत आहे. यामध्ये मंगळवारी सायंकाळपासून रात्री उशिरापर्यंत शेगाव तालुक्यात झालेल्या जोरदार पावसामुळे आणि सुटलेल्या सुसाट वाऱ्यामुळे या भागातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. शेगाव ते वरवट बकाल मार्गावर असलेल्या कालखेड, मनसगाव, आडसूड, झाडेगाव, येऊलखेड या शिवारात अनेक झाडे कोसळून पडली होती. यामुळे रात्री या भागामध्ये वाहतूक विस्कळीत होण्याच्या घटनाही झाल्या. दुसरीकडे या भागातील विद्युत पुरवठा करणारी इलेक्ट्रिक खांबे कोसळल्याने अनेक गावे रात्रीपासून अंधारात आहेत. MCN news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, शेगाव ग्रामीण.